हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आज संडे आहे. संडे म्हटलं की थोडं सगळं निवांत असतं, निवांत उठणं, जेवण वगैरे सगळं निवांत असतं. सो सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि म्हटलं की आत्ता ब्लॉगला स्टार्ट करू. आणि डेलीचंच जे भांडी कपडे हे काय शेअर करायचं म्हटलं की थोडंसं नंतर वे वेगळं म्हणजे आमचा संडे कसा असतो हे शेअर करूया म्हटलं. आणि संडे म्हटलं की सगळी कामं वगैरे सगळं निवांत असतं, कारण डब्याचंच टेन्शन नसतं, नाही तर डब्यासाठी म्हणून मग लवकर उठावं लागतं. आणि संडे म्हटलं की डब्बा नाही म्हटलं की मग जेवण वगैरे सगळं आपलं निवांत, कामं वगैरे निवांत आवरता येतात. आणि जोपर्यंत विहान उठत नाही संडेला तोपर्यंत मीही निवांत झोपून जाते. कारण मग आज म्हणजे कुठं बाहेर जायचं असेल तर अगोदर रात्रीच्या दिवशी प्लॅन करतो. मग ह्या संडेला कुठं जायचं पण नव्हतं असं प्लॅन, त्यामुळे मग तो उठल्यानंतरच आम्ही सगळे उठलेलो आहोत. आणि त्यानंतर म्हटलं केस वगैरे, विहान झोपला होता त्यावेळेला म्हटलं की आज थोडा वेळ भेटतोय तर केस वगैरे थोडंसं स्ट्रेट करून घेतलेले आहेत. आणि माझ्याकडे हा फिलिप्सचा स्ट्रेटनर आहे.
हम्म.
मला वाटतं मे बी चार पाच वर्ष झाले असतील मी घेतलेला आहे. खूप छान चालतो हा.
थांब रे, थांब.
तर ह्याने मी कधी कुठं जायचं असेल तर स्ट्रेट करते. ॲक्च्युली रोज घरी असेल तर नाही करत, कुठं जायचं वगैरे असेल तर करते. सो आज वेळ होता, विहान पण झोपला होता, म्हणून म्हटलं की जेवण काय बघा, अंडा कढी बनवली आहे आणि नाचणीची भाकरी. आणि इथं आपले हे दोघं जण खात आहेत. थोडं थोडं विहान खातोय, ह्याच्या अगोदर हाय करतोय. <laughs> वाव, हाय हाय विहान, काय करायलास तू?
मम्मम खाते बघ. मम्मम मम्मम खाते.
मम्मम खायलास? ओके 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 खा. त्याने एक झोप घेऊन उठलेला आहे तो. साधारण साडे अकराला वगैरे झोपलेला तो.
अरे अरे अरे, <laughs> काय काय?
त्याच्यानंतर आता उठलाय. साडे अकराला त्याला थोडंसं बॉईल एग दिलं होतं. आणि जेव्हा आम्ही काय खातो त्यातून आम्ही थोडं थोडं त्याला भरवण्याचा प्रयत्न करतो. सो इथं त्या हे थोडं थोडं त्याला अंड्याचं मसाला लावून देत आहेत.
हम्म.
मसाला म्हणजे व्हाईटचं थोडंसं लावून असं देतात. आवडतंय की नाही आवडत आहे? आवडतंय? हां, आता इथे नखरे करतोय बघा, असे काहीतरी ह्याचे नखरे चालू असतात. आणि विहान बघा इथं तिखट खातोय म्हणतात हे. ॲक्च्युली खात असतो, मी त्याला थोडी थोडी देऊन सवय केलेली आहे. म्हणजे त्याच्या खाऊमध्ये थोडीशी कधी थोडीशी मिरची किंवा आम्ही जे खातो ते त्याच्यातलं थोडं थोडं खाऊन त्याला आता थोडी नॉर्मल सवय झालेली आहे. सो तो खायला लागलेला आहे.
ये ना.
आणि अजून तरी ठरलेलं नाही आहे की कुठं बाहेर जायचं आहे की नाही जायचं आहे. तसं कुठं जायचं असेल तर आम्ही रात्रीच ठरवतो, पण अजून तरी काय ठरलेलं नाही आहे.
अगं पाणी.
सो मला थोडासा वेळ भेटला त्यामुळे नॉर्मल मी थोडंसं आवरलेलं आहे, नाहीतर रोज एवढा आवरायला वेळ भेटत नाही.
ये, मी पाणी देते, चल मी पाणी देते. ये.
फॅशन काही येत जाते जात जाते.
हम्म, चल पाणी दे.
आणि मेन म्हणजे माझा असं आहे की आत्ता जो वेळ आहे तो मला छान असा विहानसोबत घालवायचा आहे, कारण फॅशन काय आपण थोडंसं तो मोठं झाल्यावर पण करूच शकतो. आणि आत्ताचा जो मेन टाईम असतो तो मला त्याच्याबरोबर छान घालवायचा आहे. त्याच्याबरोबरच्या छान मेमरीज आहेत त्या छान ठेवायच्या, जे जेणेकरून त्या उद्या आपल्याला पाहता पाहता बघता यावेत म्हणून. कारण फॅशन काय आपण तो थोडासा मोठा झाला की हे करू शकतो, पण त्या ज्या मेमरीज आहेत त्या आपल्याला मोठा झाल्यावर म्हणजे आठवून पण त्या आठवणार नाहीत, अशा मेमरीज असतात त्यांच्या. त्या तो जो काही टाईम आहे तो मला त्याच्याबरोबर छान घालवायचा आहे. त्यामुळे मी सध्या तरी जॉबचा पण असा काही विचार केलेला नाही आहे. नाहीतर मग खूप इच्छा होती की माझी आता जॉब करायची, पण आता बघितलं तर त्याच्याबरोबर तो टाईम स्पेंड करणं मला खूप छान आवडायला लागलेला आहे. त्यामुळे पैसे काय कितीही खर्च केले तरी ते आपल्याला कमीच वाटतात, पण हा जो टाईम आहे तो नंतर आपल्याला भेटत नाही. सो एन्जॉय करते मी त्याच्याबरोबरच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या. हो, विहानला तिखट लागलेला आहे बघा.
तिखट लागलं पिल्लं?
<laughs> कसं हा
तिखट लागलं? नको, तिखट लागलं.
हा आहे का? नाही, हवा आहे त्याला. सो मी अजून जेवलेली नाही आहे. ह्यांचं जेवण झालं की मी जेवून घेते. ह्या मधल्या टाईममध्ये ह्या विहानच्या अशा काहीतरी ॲक्टिव्हिटी चालू असतात बघा. कशा ॲक्टिव्हिटी करतोय आता. हम्म आणि त्याला गाडीच्या ना उलट बसायला आवडतं. तुक तुक सरळ ठेवा आणि उठ. हम्म, बसला. <laughs> जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत काही त्याला टाळा पडत नाही. आणि संडे असेल ना तर विहानची खूप मजा असते, तो खूप एन्जॉय करतो. म्हणजे त्याला सगळेच घरी दिसतात ना तर तो खूप छान खेळायसाठी बघतो. आणि फायनली हा मी cookar घेतलेला आहे. बरेच दिवसापासून घेतो घेतो म्हणून राहून गेला होता. दोनदा बघू बघून आली होती, पण मग शेवटी कोणता घेऊ कोणता घेऊन मग असंच आली होती. आणि जेव्हा परवा गेली होती तेव्हा मग हा प्रेस्टीजचा छान cookar दिसला मला डीमार्टमध्ये, म्हणून मग हा फक्त बघून आली होती. त्या दिवशी नव्हती घेऊन आली होती, कारण गाडीवर सगळं साहित्य विहान हे सगळं नसतं बसलं, ह्याचा बॉक्स वगैरे, म्हणून मग अशीच आली होती. मग काल येताना हे घेऊन आले हा cookar. तर हा तीन लिटरचा आहे आणि प्रेस्टीजचा आहे. तर हा मला डीमार्टमध्ये अठराशे चाळीस रुपयाला बसला हा. मला माहीत माहीत नव्हतं बाहेर याची किती किंमत आहे किंवा कितीला भेटतो.
तर मग मला जसा भेटला आणि आवडला, मेन म्हणजे छान आहे म्हणून मग मी घेऊन आली. आणि मेन म्हणजे मी हा ना आतल्या झाकणचा घेतलेला आहे. हा बघा, आतल्या झाकणचा ह्याच्यासाठी घेतलेला आहे की माझा जो मोठा cookar आहे तो बाहेरच्या झाकणचा आहे. तर लास्ट टाइम जसं उडालं ना त्या तेव्हापासून थोडंसं cookar लावायला मला भीतीच वाटायला लागले, कारण मग विहान आधीमध्ये तिथं जाऊन खेळत असतो तर कधी उडून तो बाहेर पडू शकतो. मग शक्यतो मी असं ऐकलं होतं की जर आतल्या झाकणचा असेल तर पटकन उडत नाही म्हणून. आणि हा ब्लॅक कसा होता जो मी घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये असं विचार करते की आता दुपारसाठी ना विहानसाठी याच्यामध्ये खाऊ बनवते, म्हणजे त्याचा जो व्हेजीचा राईस आहे तो मी बनवते. पण तो मी विचार करते की ह्या ब्लॉगमध्ये त्याचा न शेअर करता त्याचा एक सेपरेट असा खाऊचा ब्लॉग मी शेअर करेन तुमच्यासोबत. सो ह्या ब्लॉगमध्ये मी नाही शेअर करत आहे, तो दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी त्याचा पूर्ण डिटेल खाऊचा असेल आज दिवसभरामध्ये मी त्याला काय काय देते तो एक तुम्हाला सेपरेट ब्लॉग येऊन जाईल. आणि जो आमच्यासाठी ह्याच्यामध्ये पुलाव संध्याकाळी बनवेन असा मी विचार केला आहे. आज संडे आहे तर आता नॉर्मल आम्ही अंड्याचं वगैरे असं जेवण केलेलं होतं, तर संध्याकाळी मग ह्याच्या ह्याच्यामध्ये आमच्यासाठी पुलाव वगैरे म्हणजे छोट्याशा फॅमिलीसाठी ह्याच्यामध्ये पुलाव किंवा काही भात एका टायमिंगला असं करण्यासाठी छान होता. मग मला एवढाच हवा होता, युजफुल होईल म्हणून मग मी हा घेतलेला आहे. सो आता ह्याच्यामध्ये मी ह्यांचं खाऊ करून घेते आणि मग भेटू थोड्या वेळामध्ये आपण.
आणि सकाळी सिंपल पण खूप टेस्टी अशी ही संडे स्पेशल अंडा कढी बनवली होती, तर तुम्ही ह्याची recipe नक्की बघा.
तर हे अंड्याला ना थोडेसे असे चीर पाडते मी त्यामध्ये. संडेला कसं थोडंसं सगळे घरी असतात त्यामुळे हे असं काही बनवता येतं, पटकन पण होऊन जातं. आणि हे अंड शिजताना थोडंसं फुटलं होतं तर मग मी त्यालाही त्याच्यामध्ये टाकून देते. थोडंसं म्हणजे परतून घेते, कारण हे मसाल्यामध्ये मग फुटणार नाहीत अंडी आणि छानही लागतात अंडी. सो आता हे भाजलेले आहेत, काढून घेते मी. तो त्याच पॅनमध्ये मी इथं थोडंसं तेल टाकत आहे आणि मोहरी टाकत आहे. ही तडतडल्यानंतर हा बारीक कट केलेला कांदा तसा तांबूस होईपर्यंत भाजते. मी कांदा थोडाच टाकत आहे, कारण मी जे वाटण बनवलं आहे ना त्याच्यामध्ये एक मोठा कांदा मी कट करून घातलेला आहे, त्यामुळे मी इथे थोडा कांदा यूज करत आहे. टोमॅटो टाकले त्यानंतर हे छान मी भाजून घेते. त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ टाकत आहे, हळद, कांदा टमॅटो हळद मीठमध्ये छान भाजू द्यायचा, तरच मग कोणत्याही जेवणाला कशी छान चव येते. त्यानंतर हे मी जे तुम्ही बघितलं असेल तर ते मी हे लाल तिखट जे घरी बनवलेलं, तर संडे असल्यामुळे थोडंसं मी एक्स्ट्रा टाकून थोडंसं झणझणीत बनवत आहे. त्यानंतर हे आहे वाटण जे मी बनवलेलं. त्यानंतर हे वाटण आहे. वाटणमध्ये मी काय घातलं आहे, सुकं खोबरं छान भाजून घ्यायचं, सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर एवढंच वाटण मी घालते आणि एवढी छान टेस्ट येते ना ह्या एवढ्याशा वाटण अंडा कढीला खूप छान टेस्ट येते. तर हे थोडंसं तेलामध्ये छान आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, शिजवून घेते मी. त्यानंतर हा सुहानाचा माझ्याकडे अंडा कढी मसाला आहे, ऑप्शन आहे तुमच्याकडे जर असेल तर टाकायचा. आता माझ्याकडे होता म्हणून टाकते, जर नसेल तर मग मी थोडासा खडा मसाला घरातला जो आहे तो मी यूज करते. ते छान मिक्स करून घेते आणि हे तेल सुटेपर्यंत छान ह्याला थोडं शिजू देते. त्यानंतर बघा हे तेल सुटेपर्यंत मसाला छान शिजून घ्यायचा. शिजला की ह्याच्यामध्ये मी एक कोमट पाणी आहे जे की मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे आणि हे शिजवून घ्यायचं छान. ते मसाला छान शिजलेला आहे तर त्याच्यामध्ये मी अंडे उकडलेले सोडते. झाकण ठेवते आणि छान शिजवून घे. सो इथं बघा ही अंडाकडी छान शिजलेली आहे. थोडं ग्रेव्ही टाईपच केलेलं आहे कारण मग ते भाताबरोबर पण खायचं आहे त्यामुळं. आणि वरतून ही बारीक कट केलेली कोथिंबीर. गॅस बंद करते आता. ही हे बघा बेडवरची हे ह्याचं तरी बेडशीट कधीही व्यवस्थित राहत नाही, सतत सतत हे पळून टाकत राहतो.
चल ना बॉक्समध्ये काय.
आणि हा जो cookar चा बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये विहान बसला होता आणि ते पाय मारून मारून तो त्यांना तोडला आणि परत त्याला त्याच्यामध्येच बसायचं आहे. बघा आता बेडशीट व्यवस्थित.
बघा हा आता तर त्याला बॉक्समध्येच बसायचं आहे.
पडेल. तसंच
काय म्हणजे एक एक गोष्ट आवडतात ना तेच कळत नाहीये. <laughs> काय रे पिलू, हं? हं? पडतोस बघ कसं पाठीमागे. आता एकदा पडलास ना, बघ बघ पडतोस
तसंच करत होता आणि बॉक्स पडलाय.
पडतोस पडतोस. तुझी नवीन नवीन नकरी नको हा विहान, पडतोस.
गाडी चालव.
के रे पिल्लू? घाबरला घाबरला.
जा ना, जा.
नाही रे, नाही नाही, काय नाही झालं, काय नाही, काय झालं, काहीच नाही.
ये बस, ये ये ना,
काय झालं, काहीच नाही ना, काहीच नाही, काहीच नाही ग, काहीच नाही.
ये ना पिल्लू, बस, ये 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 गाडीत बस.
जा चल मग खायचं चल.
सँडविच
सो यांनी बघा काय आणले, सँडविच बनवलं आहे चक्का आज माझ्यासाठी.
सँडविच सँडविच
संडेला काहीतरी बनवून देतो म्हणून. आणि हे का बनवलंय माहिती आहे का? कारण आता बाहेर जाणार आहे, तर बाहेर गेल्यावर पोटभर घरूनच दिलं की बाहेर काही मागणार नाही, म्हणून यांनी हे घरीच बनवून दिलेलं आहे.
घ्या.
सो अगोदर टेस्ट करून बघते कसं झालंय. बघून तरी छान वाटायला लागलंय, बघू शकता तुम्ही. शेजवान चटणी आहे का
शेजवान चटणी आणि सॉस आहे, टोमॅटो सॉस आहे का?
बघा. हम्म वाव, मस्त झालंय. सो यांनी खरंच छान केलेलं आहे. म्हणजे मी दरवेळेला करते ते सगळं बघू बघून ठेवतात आणि नेक्स्ट टाइम आपण ट्राय करतात. सो लास्ट टाइम यांनी सगळं बघितलं होतं आणि सेम आता ट्राय केलेलं आहे, कारण थोडंसं बाहेर जायचं आहे. मग म्हटले असेल की आत्ता हिला इथंच खायला देतो, म्हणजे ही बाहेर गेल्यावर काय मागणार नाही म्हणून. आणि विहान खूप वेळ असा वरती टेरेसवर जाऊन खेळून आलेला आहे.
आणि आत्ता झोपलेला आहे तो, त्यामुळे मे बी आम्हाला बाहेर जायला थोडंसं लेट होईल, कारण तो उठल्यावर जावं लागणार आहे.
आणि कुठून पण बाहेरून जाऊन आलं ना की जेवण बनवायचा खूप कंटाळा येतो, मग त्यासाठी म्हणून मग मी हे लवकरच झोपला होता विहान तेव्हाच म्हटलं की आपण चला पुलाव बनवून घेऊ, म्हणून मी इथे लवकरच बनवायसाठी घेतलेलं आहे. ज्या काही माझ्याकडे अवेलेबल भाज्या होत्या त्या टाकलेल्या आहेत मी आणि सिम्पलच असा बनवत आहे, कारण मग म्हटलं की आता सँडविच पण खाल्लं होतं तर मग एवढी काही भूक पण नसेल, म्हणून मग म्हटलं की ठीक आहे थोडासा सिम्पलच बनवू म्हटलं. आणि मग हे सगळं बनवून घेतलं. त्यानंतर विहानचंही खाऊ बनवून घेतलं, कारण मग त्याला बनवून घेऊन भरूनच घेऊन गेलं ना की मग तो एवढा किरकिर पण करणार आहे, चार बाहेर खेळेल. आणि मग हे सगळं बनवून घेतलं आणि मग तयार होऊन थोडंसं बाहेर गेलो, कारण संडे असेल तर कुठं बाहेर नाही गेलं की मग तो संडे वाटतच नाही. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे इथंच थोडंसं जाऊन येते, मला थोडं काम होतं, कारण मग परत आठवडाभर म्हटलं की वेळ नाही भेटणार. आणि हा इथे सिम्पल असा मी राईस बनवून घेतला.
बघा बघा विहानला उतरायचंय खालती म्हणून कसं करतोय बघा, कसं रडतोय बघा बघा बघा. नाही उतरायचं, हे गेले तिकडं आणि ह्याला बघा जायचंय म्हणून मला मारतोय. <laughs> ची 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 ची. काय काय येतात थांब, येतात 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 येतात. गाडी आपली कुठे आहे बघ, गाडी कुठे आहे बघ आपली. हा हा येतात येतात. हो, बराच वेळ झाला आम्ही बाहेर आलेलो आहोत. विहानला छान भरून वगैरे घेऊन आलेले आहे मी, त्यामुळे मग कशी त्याची किरकिर नाही आहे, तो मस्त एन्जॉय करतोय बघा गाडीवर बसून. आणि मग त्यामुळे आता काही टेन्शन नाही, थोडं लेट जरी झाला घरी जायसाठी तरी काय एवढं वाटत नाही. आणि इथं पाठीमागे बघताय का विहान काय करतोय, चल मेरे घोडे टुकडुक टुकडुक करतोय तो.
चल मेरे घोडे, चल मेरे घोडे, चल मेरे घोडे.